AIचं तंत्रज्ञान म्हणजेच ऊस आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे घेण्याचा किती फायदा आहे याचं हे उदाहरण. यावर्षी निंबूत गावातील, बारामती तालुक्यातल्या निंबूत गावातील सुरेश सोपान जगताप यांचा ऊस तोडणीला आला आणि तब्बल 42 कांड्यापर्यंत हा ऊस भरलेला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्राद्वारे हा ऊस त्यांनी घेतला. दरवर्षी साधारणपणे 40 टनापर्यंत सरासरी उत्पादन घेणाऱ्या सुरेश सोपान जगतापांना हा ऊस पाहून अत्यंत आनंद झालेला आहे, कारण एका ऊसाचं वजन 3 ते 3.5 किलो भरलं असून ऊसाच्या कांड्यांची संख्या देखील 42पर्यंत पोहोचलेली आहे. को 86032 जातीचा हा ऊस असून त्याची तोडणी सध्या सुरू आहे. सोमेश्वर साखर कारखान्याच्या मार्फत ही तोडणी सुरू आहे आणि या तोडणीमध्ये जगतापांना मात्र चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळेल अशी आशा आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स या तंत्रानं काय दिलं हे या निमित्तानं माहीत होईल.
सोपानराव जगताप, राहणार निंबूत, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मी गेल्या वर्षी AI तंत्रज्ञानात भाग घेतला आणि त्या AIच्या मदतीने मी ऊस पिकवला. तर त्या ऊसाचे मी तुम्हाला कांड्या मोजून दाखवतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42.
42.
ह्या ऊसाला आता 42 कांडी आहे आणि आता ऊसाची तोडणी चालू आहे. तेव्हा हे जे शक्य झाले ते AI तंत्रज्ञानामुळे. तेव्हा मी आता जे आपल्याकडं जे तोडायला जे माणसं आहेत त्यांना त्यांचं मी नाव विचारतो आणि त्यांचं काय मत आहे ते विचारा. तुमचं नाव काय?
माझे अण्णा फुलमाळे,
अण्णा फुलमाळे. तुमचं गाव कुठलं?
आकेगाव, शेवगाव तालुका, जिल्हा अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
हो.
आता किती वर्ष झालं तुम्ही ऊस तोड करता?
मी ऊस तोड करतो झालं 15 वर्षे. हो, 15 वर्ष झालं.
15 वर्ष झाले. बरं, तुम्हाला आता ह्या ऊसाबद्दल तुम्हाला कसं वाटतं, ह्या रानातल्या ऊसाबद्दल?
इतकी दिवस झालं 15 वर्षापासून मी असं ऊस कुठंच नाही पाहिलं एवढं वाढला, एवढाच ऊस.
हां, असं पाहिलंच नाही, असं वाढलं पहिल्यांदाच पाहताय तुम्ही आता.
हा, पहिल्यांदा पाहता पाहता एवढं वाढलं.
हां, म्हणजे आता हे जे शक्य झालं हे आपल्याला हे AI तंत्रज्ञानामुळे शक्य झालं.
हा
की एवढा लांबीचा ऊस आणि हे आपलं जे रान तर माहितीच आहे, हलकं रान आहे आपलं, माळावरचं रान आहे, तरी सुद्धा ह्या माळावरच्या रानात सुद्धा AI तंत्रज्ञानामुळे आपल्याला इतका लांब ऊस मिळाला.
हा, हे पण दाखव. हा, हा, हे पाय.
हां, हे पहा, हे पहा आता हे बघा, या पुढे या, बघा आता हे ऊस बघा आता.
राज्यातील 1000 शेतकऱ्यांच्या शेतावरती हा प्रयोग करण्यात आला आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या तंत्राद्वारे देशातील पहिलं ऊसाचं तंत्रज्ञान गेल्या वर्षी घेण्यात आलं. बारामतीच्या ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर घेतलेलं उत्पादन 150 टनापर्यंत आलेलं आहे आणि एकरी 100 टनापेक्षा अधिक उत्पादन शेतकऱ्यांना मिळू शकतं आणि त्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्र अत्यंत उपयोगी पडू शकतं, हा विश्वास या निमित्तानं शेतकऱ्यांना मिळाला आहे. ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टनं शेतकऱ्यांच्या शाश्वत विकासासाठी टाकलेलं हे पुढचं पाऊल असून देशातील ऊस उत्पादनामध्ये क्रांती आणणारं हे तंत्रज्ञान आता शेतकऱ्यांच्या बांधावर पोचलं आहे आणि त्याचं प्रत्यक्ष परिणाम देखील गेल्या वर्षीपासून मिळू लागले आहेत. निंबूतमधल्या या शेतकऱ्याला मिळालेलं हे उत्पादन शेतकऱ्यांसाठी आनंददायी ठरलं आहे. या शेतकऱ्याला सरासरी 40 टनापर्यंत उत्पादन मिळतं, मात्र यावर्षी आम्ही 80 ते 100 टनापर्यंत जाऊ असा विश्वास या शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. सध्या या ऊसाची तोडणी सुरू आहे आणि थोड्या दिवसात एकूण किती टन ऊस उत्पादन यामध्ये भरलं ह्याची माहिती मिळेल. मात्र या निमित्तानं या शेतकऱ्यांनी मात्र आपल्या दररोजच्या जीवनामध्ये दुपटीच्या उत्पादनाची जी हमी पाहिजे होती ती या निमित्ताने मिळाली अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. एकंदरीत आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्र शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये एक वेगळा मंत्र आणि एक वेगळी शाश्वत विकासाची दिशा घेऊन येईल यामध्ये शंका नाही.